लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 7 एप्रिलच्या भागामध्ये सोहमच्या लग्नाच्या निमित्ताने कला आणि अद्वैत या दोघांना आपण दोघांसाठीच बनलेलो आहोत या गोष्टीची प्रचिती येणार आहे. आणि त्याचबरोबर सोहमचं अनामिकावरती प्रेम नाहीये, तर सोहमचं प्रेम हे फक्त आणि फक्त काजलवरती आहे या सुद्धा गोष्टीची प्रचिती येणार आहे. आणि या सगळ्यामुळे कला आणि अद्वैत यांच्यामध्ये एक अतूट बॉन्डिंग तयार होणार आहे. इकडे आता सगळ्यांना रजनी पेढा देत असते आणि कलाला भरवते आणि कलाला सांगते अभिनंदन तुझं सुद्धा असं म्हणत रजनी खूप खुश असते, कारण तिला या सगळ्यामध्ये सोहम मनाच्या विरुद्ध लग्न करतोय ही गोष्ट कदापि माहिती नसते. बरं, आता हे सगळं चालू असताना कलाला मात्र काही गोष्टी खटकतात की चांदेकरनी या सगळ्यामध्ये डायरेक्ट आता इकडे यांना घरामध्ये आणायला नको होतं, जे काही आहे ते आधी बोलायला वगैरे हवं होतं. म्हणून आता ती सांगते, चांदेकर ऐक ना, मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे असं म्हणत अद्वैतला ती एका बाजूला घेते. त्यावर ती अद्वैत म्हणतो, काय आहे तुझं, सगळेजण इकडे आहेत आणि तू काय मला सांगतेस असं म्हणत तो आता कलाला विचारायला लागतो. त्यावरती कला म्हणते, चांदेकर आपलं काय ठरलं होतं, आपण या सगळ्यामध्ये काय ठरवलं होतं, तुला समजतंय का असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, झालं तुझं लेक्चरबाजी सुरू झाली तरी मला वाटतच होतं, तू बोलली कशी नाहीस अजून. यावरती कला म्हणते, अरे आपलं असं चाललं होतं की आपण सोहमशी लग्नाबद्दल बोलायचं आहे, पण तू काय केलंस, तू या सगळ्यामध्ये डायरेक्ट त्यांच्या घरी गेलास, त्यांच्या घरी जाऊन डायरेक्ट लग्नाची बोलणी पण केलीस. अरे आधी काहीतरी घरी कल्पना द्यायची होती, आधी काहीतरी सोहमला कल्पना द्यायची होती, तू डायरेक्ट कसा काय घरी गेलास असं म्हणत मग मात्र आता इकडे ज्या वेळेला कला विचारायला लागते त्यावेळेला अद्वैत म्हणतो, कोण आहे मी? अद्वैत चांदेकर. मला ह्या अशा आदल्या मधल्या गोष्टी जमतात का? नाही, डायरेक्ट मोठी गोष्ट करून टाकायची. आणि असं काय करतेस, आपल्याला सोहमच्या डोळ्यामध्ये प्रेम दिसतंय ना, मग घाई कसली? बघितलंस ना या सगळ्यामध्ये सोहम किती किती खुश आहे ते, मग याला घाई म्हणायची का? अगं ह्याला योग्य निर्णय म्हणतात असं म्हणत या सगळ्यामध्ये आता अद्वैत कलाला समजवत असतो. कला विचार करते, हे पण बरोबर आहे, म्हणजे काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता सोहमची इच्छा आहे, पण तरी सुद्धा का कुणास ठाऊक मला या गोष्टी पटत नाहीयेत की या सगळ्यामध्ये आता सोहम खुश आहे, त्याच्या तोंडावरती मला काहीतरी वेगळंच दिसतंय. कलाच्या मनामध्ये द्विधा मनस्थिती चालू असते, नक्की सोहमला लग्न करायचं आहे की नाही, आणि ती विचार करत असताना अद्वैत म्हणतो, तू आता फाटे फोडू नकोस, असं त्याच्या मनात काही नाहीये, असं काही असतं ना त्याने येऊन मला सांगितलं असतं ना, अगं त्याला अनामिका सोबतच लग्न करायचं आहे, का तू नको त्या विषयावरती इतकं बोलत बसतेस असं म्हणत अद्वैत चिडतो आणि तो या सगळ्यामध्ये आता कलाला पुन्हा पुन्हा हा असा वेड्यासारखा विषय काढू नको असं बोलायला लागतो. कला विचार करते, नाही नाही, चांदेकरचं बरोबर असेल, म्हणजे मी या सगळ्यामध्ये जरा आता जास्तच विचार करते आहे, सोहमला अनामिका आवडते हे त्याच्या चेहऱ्यावरून मला वाटतं तसं, पण तरी सुद्धा का कोणास ठाऊक माझं मन हे मानायला बिलकुल तयार नाहीये की या सगळ्यामध्ये आता सोहमने हे करायचं ठरवलेलं आहे किंवा सोहमने लग्न करायचं अनामिकासोबत ठरवलंय. काय माहिती माझ्या मनाची अशी उलघडी का होत आहे, असं म्हणत कला आता स्वतः कन्फ्यूज असते. कारण कन्फ्यूज असतो तो म्हणजे इकडे सोहम. सोहम खरंच कन्फ्यूज असतो, त्याला कळतच नसतं की नक्की आपण काय करतोय. त्याच्या मनातून काजलचा विचार जात नसतो आणि अनामिकाला त्याला बायको म्हणून एक्सेप्ट करता येत नसतं आणि तो विचार करतोय काय चाललंय, आता जर का मी अनामिकाला प्रपोज केलेलं आहे, घरच्यांनी अनामिकासोबत माझं लग्न ठरवलेलं आहे, तरी सुद्धा माझ्या मनात का या अशा शंका आणि कुशंका येत आहेत? म्हणजे ज्या काजलचा मला विचार सुद्धा करायचा नाहीये, जी काजल मला डोळ्यासमोर पण नको आहे, तिला मला मैत्री पण ठेवायची नाहीये, तीच काजल का सारखी माझ्या डोळ्यासमोर येतेय आणि का सारखी मला सतावतेय? आणि जी अनामिका माझ्यावरती इतकं प्रेम करते, ती खूप चांगली मुलगी आहे, पण तिच्याबद्दल मला का नाही त्या भावना वाटत, असं म्हणत स्वतः कन्फ्यूज असलेला सोहम हा स्वतःचा जो काही घोळ चाललाय तो सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे अनामिका खूप खुश असते आणि अनामिका विचार करत असते, सोहू इतके वर्ष ज्या गोष्टीची मी वाट पाहत होते ना, फायनली ती गोष्ट झालेली आहे. आज गोष्टी माझ्या मनासारख्या झालेल्या आहेत. खरंच मला या सगळ्यामध्ये वाटलं नव्हतं की मी इकडे येईन आणि या गोष्टी अशा पद्धतीने होतील. खरंच खरंच माझ्या आनंदाचा पारावार नाहीये, मला या सगळ्यामध्ये इतका आनंद झालाय म्हणून सांगू, असं म्हणत ती तिचा आणि सोहमचा फोटो पाहत असते आणि आता स्वतःच खूप खुश होत असते. बरं, आता हे सगळं चालू असताना इकडे सोहमच्या मनाची उलघडी चालू असते आणि त्याला खरंच कळत नसतं की आपण जे काही करतोय ते बरोबर आहे, आपण अनामिकाशी लग्न करून तिच्यावरती अन्याय तर नाही ना करत आहोत, नक्की काय चाललंय आपल्या मनात? आपल्या मनातून काजल गेलेली नसताना आपण अनामिकाशी लग्न करणं हे कितपत योग्य आहे? तिला काहीच गोष्टी कळत नसतात आणि त्यावेळेला आता मात्र इकडे त्याला खूप अस्वस्थ होत असतं. तरी तो विचार करतो, नाही नाही, काहीही झालं तरी आज या सगळ्यामध्ये आता मी जे काही करतोय ना ते बरोबर करतोय. मला काजलचा विचार माझ्या मनातून कायमचा काढून टाकायला पाहिजे. काहीही झालं तरी सुद्धा काजलला मी माझ्या डोक्यातून पूर्णपणे काढून टाकणार आणि फक्त आणि फक्त मी अनामिकाच्या वरतीच कॉन्सन्ट्रेट करणार, असं म्हणत या सगळ्यामध्ये आता तो तो फोटो पाहत असतो आणि फायनली त्याच्या मनाने मनाविरुद्धच निर्णय घेतलेला असतो की काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता लग्न व्हायलाच पाहिजे. तोपर्यंत कला इकडे आपल्या रूममध्ये आलेली असते. कला रूममध्ये येते पण तिच्या डोक्यातून झालेला प्रकार काही जाता जात नसतो आणि तिला समजतच नसतं की नक्की आपल्यासोबत काय होतंय. म्हणजे सोहमला अनामिका आवडते हे त्यांनी स्वतः कबूल केले. सोहमनी अनामिकाला प्रपोज केलेला व्हिडिओ हा राहुलने सगळ्यांच्या समोर दाखवलाय. मग तरी सुद्धा माझ्या मनात काय चाललंय, मला काय वाटतंय, काहीच कळत नाहीये, मी इतकी कन्फ्यूज का आहे, असं म्हणत या सगळ्यामध्ये आता ती स्वतः कन्फ्यूज असते आणि स्वतःच त्या सगळ्याचं सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत तिकडे आता अद्वैत येतो आणि अद्वैत सांगायला लागतो, आज मी खूप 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 खुश आहे. यावरती कला म्हणते, हो मी सुद्धा खुश आहे, पण का कुणास ठाऊक माझ्या या त्याच्यामध्ये मला अजूनही शंका वाटते की खरंच सोहमला लग्न करायचं आहे ना, की आपण जरा जास्त घाई करतोय त्याच्या लग्नाच्या बाबतीत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो अद्वैत, हे बघ तू उगाचच विषयाला फाटे फोडू नकोस हा. माझ्या भावाच्या मनामध्ये असं काही असतं ना त्याने मला सांगितलं असतं. आणि तुला माहिती आहे ना की कलाकार हे मितभाषी असतात, ते सहसा आपल्या मनातली गोष्ट बोलून दाखवत नाही. अगं तसंच आहे सोहमचं. सोहम या सगळ्यामध्ये स्वतःच्या मनातल्या गोष्टी आत्तापर्यंत असा कधी उलगडून बोलला नव्हता, कळतंय का तुला? आणि हा असाच आहे. तू काहीतरी फाटे फोडून या सगळ्यामध्ये आता मला मला कन्फ्यूज करू नकोस बरं का, असं म्हणत इकडे आता तो बोलत असतो. पण त्याच वेळेला आता कला म्हणत असते, असेल असेल, तू जे म्हणतोयस ना तेच खरं असेल, असं म्हणत आता इकडे कला विचार करते आणि कला म्हणते बघितलंस आपल्यात अजून एक साम्य आहे, असं म्हणत कला आता साम्य लिहिते आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरती हसू पाहण्यासाठी वाटेल ते करण्याची तयारी चांदेकर तुझी पण असते आणि माझी पण असते, असं म्हणत मग मात्र एक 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 करत आता समानतेचे रकाने भरत आलेले असतात. आणि कलाला काय सुचतं तर मध्येच ती म्हणते बघितलंस म्हणजे तू आणि मी आपण सेम आहोत बरं का चंदू. चंदू म्हटल्यावर ते इकडे आता अद्वैतचं डोकं सटकतं. काय बोललीस तू, चंदू? कुणाला चंदू बोललीस तू? असं म्हणत या सगळ्यामध्ये आता अद्वैत एकदम चिडतो आणि चंदू फंदू काहीतरी बडबड बडबड करू बस नको हा, तुझं नेहमीच फालतू काहीतरी असतं, कसला चंदू, कोण चंदू, असं म्हणत चिडलेला अद्वैत आता कलाला चांगलंच फटकारतो. यावरती कला म्हणते इतकं काय मी असं बोलले, मी काहीच असं बोललेली नाहीये, तू उगाचच या सगळ्यामध्ये मला आता कन्फ्यूज करू नकोस. अद्वैत म्हणतो गप्पा बस, चंदू आणि फंदू काय पण बडबडत बसेल. अद्वैतला चंदू या शब्दाचा खूप राग आलेला असतो. कला म्हणते तुला राग येऊ दे नाहीतर अजून काही येऊ दे, पण या सगळ्यामध्ये ना ज्या काही गोष्टी घडल्यात ना त्या गोष्टी आता आपल्या फेवरमध्येच आहेत. आपण दोघं जण किती समान आहोत हे गोष्टी आता आपल्याला समजलेल्या आहेत, असं म्हणत आता इकडे कला खूप खुश असते. हळूहळू समानतेचे रकाने भरत चाललेले असतात. बरं इकडे तोपर्यंत लग्न दुसऱ्या दिवशीवरती येऊन ठेपलेलं असतं आणि लग्नाच्या सगळ्या तयाऱ्या बाकी असतात, त्यामुळे रजनीची धावपळ चालू असते. कॅटरर्सची यादी करायची, आमंत्रणाची यादी करायची, काय काय करायचं तिला काही गोष्टी कळतच नसतात. आणि त्याच वेळेला आता ती कलाला सांगते, ही बघ ज्या काही माणसांना आमंत्रण द्यायचे आहेत ना त्या सगळ्यांना आता तू इन्व्हाइट करायचं आहे, तू आमंत्रण देण्याची लिस्ट बनव. यावरती मग आता सांगायला लागते कला, तुम्ही बिलकुल काळजी करू नका, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मी बरोबर यादी करते आणि टेन्शनच घेऊ नका, सगळ्या गोष्टी एकदम क्लिअर होतील, असं म्हणत ती आता सरोजला म्हणजे इकडे आता रजनीला समजवत असते. रजनी म्हणते अगं खरंच 2च दिवस राहिलेत ना, त्यामुळे मला खूपच टेन्शन आलेलं आहे. कला म्हणते प्लीज तुम्ही टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेण्यासारखं काहीही नाहीये, आपण होईल सगळं, इतके जण आहोत ना तर सगळं सगळं पार पडेल, असं म्हणत असताना आबा आता खाली येतात आणि काय बाकी सगळी तयारी झाली असेल तर कला एक काम करूया आपण ना या डिझाईन मधली मंगळसूत्रासाठीची डिझाईन फायनल करूया, असं म्हटल्यावरती मग आता इकडे अद्वैत सांगायला लागतो, म्हणजे इकडे राहुल विचार करायला लागतो हे काय, म्हणजे मी स्वतः इकडे आता आहे म्हणजे ऑफिसमध्ये असतो, मी ज्वेलरीचा इतका मोठा बिझनेस सांभाळतो, जर का मी ज्वेलरीचा बिझनेस सांभाळत आहे तर या सगळ्यामध्ये आता या कलाला काय इतकी डिमांड? मला मी इथे बाजूला बसलोय तरी आबा मला नाही विचारणार की कोणतं मंगळसूत्र हवे ते, ते त्या कलाला विचारणार का? त्यावरती आबा म्हणतात कला बघ ना एखादं मंगळसूत्र चॉईस कर. तर कला आता त्याच्यामधलं एकदम सिंपल म्हणजे आता डायमंडचं पेंडंट आणि काळे मणी हे सिंपल मंगळसूत्र चॉईस करते आणि आबा म्हणतात हो एकदम छान आहे हे मंगळसूत्र. कला सांगते एकदम सिंपल आणि एलिगंट. पण त्यावेळेला कलाला कमीपणा देण्यासाठी इकडे आता राहुलने मुद्दाम आता बोलतो की आबा मला काय वाटतं माहितीये का, हे दुसरं मंगळसूत्र आहे ना हे जबरदस्त आहे, म्हणजे कसं आहे एकदम एलिगंट वाटतंय, एकदम क्लासी वाटतंय, इतकं सुंदर मंगळसूत्र मी आत्तापर्यंत पाहिलं नाही. यावरती आबा म्हणतात हो पण कलाने ते चॉईस केले ना. यावरती इकडे राहुल सांगायला लागतो नाही पण कलाला इतकं काही त्यातलं कळत नाही ना, म्हणून मला असं वाटतं की आपण हे जर का मंगळसूत्र घेतलं ना तर अनामिकाला पण खूप आवडेल आणि लेटेस्ट डिझाईन आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे कला सांगते thank you Soham. Soham आता कन्फ्युज होतो, thank you तू का मला thank you म्हणते आहेस? त्यावरती मग आता इकडे कला सांगायला लागते अरे सोहम ज्या गोष्टीची तू तारीफ करतोयस ना ती गोष्ट म्हणजे या सगळ्या मंगळसूत्रांची डिझाईन ही मी स्वतः बनवलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता सोहमच्या चेहऱ्याचा पार रंग उतरून जातो. म्हणजे आपण या सगळ्यामध्ये आता कितीही काही बोललो तरी प्रत्येक गोष्ट ही त्या कलाच्याच फेवरमध्ये चाललेली आहे आणि प्रत्येक गोष्ट ही कलाच्याच बाबतीत होती आहे. आणि कला त्याला सांगते अरे तू माझ्या डिझाईनची इतकी तारीफ केलीस ना त्याचसाठी मी तुला thank you म्हटले. असं म्हणत कला आता thank you म्हणते आणि त्यानंतर त्याचा प्लॅन फ्लॉप होतो. बरं आता आबा या सगळ्यामध्ये जे राहुलने डिझाईन हे केलेलं आहे ते डिझाईन फायनल करतात. आता राहुलचं डिझाईन फायनल झाल्यावरती मग तोपर्यंत इकडे आता एक एक जण सगळे यायला लागतात आणि सगळेजण लग्नाच्या तयारीबद्दल बोलायला लागतात. त्याच वेळेला आता इकडे रजनी म्हणते अच्छा हे मंगळसूत्र फायनल केलंय का, असं म्हणत रजनी ज्या वेळेला मंगळसूत्राची तारीफ करत असते आणि त्याच वेळेला इकडे आता श्रीकांत सांगायला लागतो अगं तुला माहितीये का म्हणजे पत्रिका सुद्धा एकदम परफेक्ट छापून आलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे श्रीकांत सांगायला लागतो तुला माहितीये अद्वैतला मी ना सारखं परेशान करायचो, त्याला ही डिझाईन पाहिजे ती डिझाईन पाहिजे असं मी सारखं बोलत बसायचो, तेव्हा कुठे हे सगळं झाले. अद्वैत म्हणतो नाही रे काका तू कुठे मला त्रास द्यायचास. असं म्हटल्यावरती मग आता अद्वैतला ती डिझाईन मंगळसूत्राची ज्या वेळेला आबा दाखवतात त्यावेळेला अद्वैत आता म्हणायला लागतो की आबा मी खरं सांगू का तर मला ना त्यापेक्षा ही डिझाईन जरा जास्त आवडली, म्हणजे बघा ना किती सुंदर आणि सोबर वाटते. त्यावरती आबा आता बोलायला लागतात बरोबर आहे, म्हणजे तुमच्या नवरा बायकोची चॉईस न एकदम सेम आहे. म्हणजे बघ काही वेळापूर्वी कलाने हीच मंगळसूत्राची डिझाईन सिलेक्ट केलेली, पण राहुल म्हटला की ही डिझाईन इतकी खास नाहीये म्हणून आता आम्ही ती डिझाईन बदलली होती, पण बघ तुमच्या दोघांचं एकमत झालंय की नाही आणि त्यामुळे आता नवरा बायको तुम्ही दोघं जण एकमेकांच्या चॉईसनेच सगळं हे करता. असं म्हटल्यावरती मग मात्र कलाच्या चेहऱ्यावरती हसू येतं तर अद्वैतचं तोंड आता अचानकपणे पडतं. म्हणजे आपण किती काही करण्याचा प्रयत्न केला, हिच्यापासून कितीही वेगळं वेगळं म्हणण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा आपण एकमेकांच्या आवडीनिवडी सेमच आहेत हे त्याला समजतं.
बरं, आता हे सगळं झाल्यावरती कला काही हा चान्स सोडायला तयार नसते. ती आता अद्वैतला सांगायला लागते, बघितलं चांदेकर, आपल्या सगळ्या आवडीनिवडी किती सेम आहेत ते. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ मी कोण आहे, मी ना डिझायनर हेड आहे, बरोबर आहे, चांदेकरांच्या फर्म मधला मी म्हणजे मी मेन माणूस आहे आणि तू कोण आहेस, तू माझ्या हाताखाली डिझाईन करतेस, बरोबर ना, मग आपल्या चॉईस एकत्र असल्याच पाहिजेत तरच कोऑर्डिनेशन होईल ना, असं म्हणत तो आता हा विषय टाळायला लागतो. बरं, आता हे सगळं चालू असताना येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्या लोकांची लिस्ट किंवा येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्या पाहुण्यांना बोलवणं ही सगळी जबाबदारी कलावरती असते. सोहम खाली येत असतो. इकडे आता अंजू आणि दुसरा माणूस हे आता डेकोरेशनचं सगळं सामान लावत असताना अंजू सांगत असते, हे बघा लवकर लवकर हात चालवा आणि लवकर लवकर आता हे डेकोरेशनचं सामान बाहेर नेऊन तुम्ही डेकोरेशन करून घ्या. सोहम खाली येतो आणि त्यावेळेला अद्वैत म्हणतो, काय भावा कसं वाटलं, कसं वाटलं हे सगळं, असं म्हणत आता इकडे या सगळ्यामध्ये तो सोहमची थट्टा मस्करी करत असतो आणि त्याच वेळेला आता इकडे सोहम थोडासा कन्फ्यूज होऊन खाली बसलेला असतो. त्यावरती आबा म्हणतात, चला चला सगळ्यांनी पटापट आता याद्या करायला घ्या. सोहमला मंगळसूत्र दाखवलं जातं. तोपर्यंत सरोज येते, काय झाली का तयारी सगळी? यावरती आबा म्हणतात, सरोज कॅटरसचं काय केलंस? यावरती सरोज म्हणते, आपण ना आधी नेहमी आपल्या फंक्शनला ज्या कॅटरसवाल्यांना बोलवतो ना त्याच कॅटरसवाल्यांना बोलवले, आबा तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. आबा म्हणतात, नाही नाही तू असताना मला कसलं टेन्शन, असं म्हणत लग्नाची धूमधडाक्यात तयारी चालू असते. आणि त्याच वेळेला रजनीला आबा सांगतात, काय ग आमंत्रणाची यादी गेली का? रजनी म्हणते, हो चाललंय हळूहळू काम. त्यावरती मग आता आबा सांगायला लागतात, अरे बघ अनामिकाच्या घरी आता सांगून टाक की सगळ्या फंक्शनसाठी तुम्ही इकडेच या, इकडेच आपण छानपैकी सगळं फंक्शन करूया. असं म्हटल्यावरती आता इकडे आबा सांगतात, एकच दिवस आहे ना, मग दोन दोन वेगळे फंक्शन कशाला? इकडे सोहम अजूनही कन्फ्युज असतो आणि तो विचार करत असतो, अनामिका की काजल, अनामिका की काजल, नाही नाही पण काजलशी काय संबंध माझा, नाही काजलला मला विसरून जायला पाहिजे. तो थोडासा कन्फ्युज असतो. त्याच वेळेला आबा म्हणतात, अगं कला तुझ्या घरच्यांना बोलव आणि काजलला आवर्जून बोलव बरं का. आता काजलला बोलव म्हटल्यावरती सोहमच्या चेहऱ्याचा रंग उडतो, नाही नाही ही जर का इथे आली तर मी लग्न करू शकेन का? आणि तो म्हणतो कशाला, म्हणजे नको, असं म्हणत तो काहीतरी बोलणार, सगळ्यांचं लक्ष त्याच्याकडे जातं. त्यावेळेला तो म्हणतो, नाही नाही वहिनी म्हणजे तू अजूनपर्यंत बोलवलं नाहीस का, अगं आधीच बोलवायला पाहिजे होतंस, असं म्हणत तो विषय टाळतो. मग कला इकडे आता फोन लावायला निघते आणि आई असं म्हणत ती फोन स्पीकरवर टाकते. इकडे आता संगीताचा फोन पण स्पीकरवरती असतो आणि त्यावेळेला कला म्हणते, आई अगं गुड न्यूज आहे. त्यावरती संगीता म्हणते, काय गुड न्यूज? अगं हे बघ 3 महिने चोरोटी भरल्याशिवाय कोणाला सांगू नकोस हा. सगळेजण खो खो हसायला लागतात. कला म्हणते, आई अगं तशी गुड न्यूज नाही, चांगली बातमी आहे, आमच्या सोहमचं लग्न ठरलंय, उद्या लग्न आहे. संगीताच्या हातातली वस्तू खाली पडते आणि आता संगीता म्हणते, काय? यावरती कला म्हणते, आई तुझा का आवाज बदलला? तितक्यात काजल आणि दिनकर बाहेर येतात आणि दोघं जण हे सगळं ऐकतात. काजलला धक्काच बसतो, ती अचानकपणे अशी दाराला टेकून उभी राहते आणि लडखडते. यावरती आता कला म्हणते, आई तुझा आवाज का बदलला? त्यावरती संगीता म्हणते, अगं काही नाही, थोडासा सकाळपासून घरात माझा ना घसा बसलेला आहे म्हणून ह्या गोष्टी घडतात. असं म्हटल्यावरती कला सांगते, खरंच ना, पण एक काम कर, तू या सगळ्यामध्ये आता लवकरात लवकर इकडे निघून या, तुम्ही सगळ्यांनी या, असं म्हणत कला आता सगळ्यांना आमंत्रण देते. त्यानंतर मग आता रजनी सांगायला लागते, कला तू आधी आमंत्रणाची लिस्टच बनव बरं, आमंत्रणाची लिस्ट बनवलीस ना की गोष्टी सगळ्या सगळ्या व्यवस्थित होतील, असं म्हटल्यावर ती कला सांगते हो. तर आबा सांगतात, सरोज अद्वैतच्या लग्नाच्या वेळेला आपण ना ज्यांना आमंत्रण द्यायची त्यांची लिस्ट बनवली होती ना, मग ती लिस्ट दे बरं कलाला. त्यावरती आता इकडे सरोज म्हणते, रजनी मी तुला लिस्ट देईन, आणि ती कलाला लिस्ट द्यायला नकार देते. आबा म्हणतात दे, रजनीला लिस्ट दे. हे सगळं चालू असताना कलाची जय्यत तयारी चालू असते आणि आबा सांगतात, हे बघा म्हणजे आता कोल्हापुरामधली जी काही प्रतिष्ठित आमंत्रण करायची आहेत ना ती मोठा मुलगा आणि मोठी सून म्हणून अद्वैत आणि कला तुम्ही दोघांनी करायची. झालं, नैनाला मिरच्या झोमतात. नैना म्हणते, हे काय दरवेळेला मोठे हे मोठे हे म्हणून आता आपण दरवेळेला माघार घ्यायची का, असं म्हणत ती आता राहुलच्या कानात कुजबुजताना राहुल म्हणतो, गप्प बस, कुणाच्या समोर काय बोलायचं तुला कळत नाहीये का? आबा म्हणतात, आणि हे बघा कोणत्याही गोष्टीत कमतरता राहायला नको आणि कोणत्याही गोष्टीमध्ये आता लग्न घाईघाईत आहे म्हणून काहीही राहायला नको, असं म्हणत असताना इकडे आता सरोजचा चेहरा पडलेला असतो, कारण आबांनी आमंत्रण द्यायला सांगितलेलं असतं. बरं आता लग्नाची सगळी तयारी चालू असताना सोहमच्या चेहऱ्यावरचं जे काही टेन्शन आहे ते कलाला दिसत असतं. त्यानंतर पत्रिका छापून येते आणि अद्वैत आणि कला पत्रिकेवरती हळद कुंकू लावून पहिली पत्रिका देवाला ठेवून नंतर कोल्हापुरामध्ये पत्रिका वाटण्याचा आता पूर्णपणे विचार करत असतात. त्याच वेळेला कला आता ज्या वेळेला सोहमच्या रूममध्ये येते तेव्हा सोहमचे पेंटिंग पाहत असताना तिला काजलचं पेंटिंग दिसतं आणि तिला धक्का बसतो. काजलचं पेंटिंगच्या खाली गुंडेश्वर आणि हार्ट काढलेला असतो आणि त्यामुळे कला विचार करते, हे काय सगळं. मग दुसऱ्या दिवशी ती काजलला विचारते, काजल अगं सोहमच्या रूममध्ये तुझं पेंटिंग होतं, गुंडेश्वर नाव लिहिलं होतं आणि बाजूला हार्ट काढले होते, याचा अर्थ काय, असं म्हणत ती काजलला काही विचारते. आता काजल खरंच सगळं सांगून टाकणार का, आणि खरं कळल्यावर ती पुन्हा एकदा आता चांदेकरांच्या घरामध्ये वाद होण्याची शक्यता असते. इकडे कला आता समानतेचा रकाना भरत चाललेली असते आणि समानता जास्त आणि भिन्नता कमी होत चाललेली असते.